तुलनेमध्ये eknath शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष जवळजवळ सत्तावीस जागांवरती आघाडीवरती आहेत. एकूण काय तर ज्या पद्धतीची चर्चा होती, ज्या पद्धतीचे भाग्यश्री आपण बघितलं असेल काल जनमत चाचणी, एक्झिट पोल, सर्वे जे जे काही आत्तापर्यंत गेल्या काही दिवसांमध्ये आणि कालचे एक्झिट पोल, तर त्या पद्धतीचेच निकाल मला वाटतं कल तरी पहिले एका तासातले दिसत आहेत.
सर्वे आले होते. हो हो हाती येत आहेत. जळगावमध्ये पण भाजपने खातं उघडलंय, नागपूरमध्ये अर्धशतक झालंय. एकूणच संभाजीनगरची जी परिस्थिती आहे तिथेही भाजप आघाडीवर दिसतंय. नऊ जागांवर सध्या तरी पहिले कल हाती येत आहेत.
जळगावचा एक निकाल प्रभाग एकोणीस मधला जाहीर झालेला आहे.
हो हो भाजपने तिथे खातं उघडलंय. सर, एकूण सगळी भाजपची सरशी बघायला मिळतेय किंवा मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची जी काही आत्ता आपण म्हणतोय ती सुरुवातीचेच कल आहेत अगदी, पण परिस्थिती थोडीशी कठीण दिसतीये.
ते बघा ना तुम्ही, मुंबईमध्ये भाजप पंधरा, शिवसेना पंधरा, ठाकरे आठ, मनसे चार, म्हणजे दोघं मिळून बारावरती आहेत आणि महायुती तीसवरती आहे.
हो हो हो
म्हणजे कलांचा जरी विचार केला ती तर बारा आणि तीस इतका फरक दिसतोय.
हम्म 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 मोठा फरक आहे.
मला असं वाटतं की ज्या पद्धतीची चर्चा निवडणुकीच्या काळामध्ये माध्यमांमधनं आपण बघत होतो, आपण मुंबईत नाही आहोत, आपण पुण्यात आहोत, मात्र माध्यमांमधनं जे काही मुंबईतलं चित्र आपण बघत होतो त्या पद्धतीचे कल तरी पहिल्या तासातले आपल्याला दिसत आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत सगळीकडचे जर कल बघितले पहिल्या एका तासाचे तर भारतीय जनता पक्ष आणि महायुती हेच आघाडीवर कलांमध्ये तरी किमान दिसत आहेत.
हम्म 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 दिसतंय. कोल्हापूरमधून काँग्रेससाठी चांगली बातमी आहे, चार उमेदवार विजयी झाल्याचं कळतंय कोल्हापूरमध्ये जर बघायला गेलं तर. पण सर, पुणे हे मुंबई पाठोपाठ सगळ्यात जास्त चर्चेत आलेली महानगरपालिका होती. अजितदादांनी तर अगदी महिनाभर इथं ठाण मांडून बसलं होतं. पहिल्यांदाच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या होत्या, त्यांना भाजपाचा विजयी वारू रोखायचा होता. मग आता कसं बघताय, कारण भाजपा पुण्यामध्ये पण बऱ्यापैकी भाजप आघाडीवर दिसतंय आणि अजितदादांची कुठेतरी पिछाट होईल असं वाटतं?
मला असं वाटतं की मी जसं म्हटलं तसं मुंबईमधली जशी चर्चा होती ठाकरे बंधूंची, तशीच त्याच पद्धतीची चर्चा पिंपरीमधली आणि पुण्यामधली अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची होती.
हम्म हम्म
मात्र आत्ता पहिल्या तासातले जे कल आहे त्याच्यामध्ये तरी पुण्यामध्ये आणि पिंपरीमध्ये सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रे काँग्रेसची ती तयारी, ज्या पद्धतीची तयारी, ज्या पद्धतीची चर्चा होती त्या पद्धतीचे कल तरी दिसत नाही आहेत.
हम्म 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 मुंबईत तुम्ही जसं म्हणालात की टप्प्याटप्प्याने मतमोजणी होतीये, केवळ दोनशे सत्तावीस जागांसाठीची मतमोजणी, त्यापैकी शेहेचाळीस जागांची मतमोजणी आता सुरू झाली आहे सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये.
बरोबर
यामध्ये भाजप पंधरा, मी आपल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा आकडे रिपीट करते, भाजप पंधरा, शिवसेना पंधरा, आता ठाकरे आठ, मनसे चार, राष्ट्रवादींनी खातंही उघडलं नाही, काँग्रेस चार, अजित पवारांच्या राष्ट्रवादी ही खरं तर या दोन्ही पक्षाचं तिथं अस्तित्व आपल्याला बघायलाच मिळालं नव्हतं सर.
बरोबर बरोबर.
फक्त जयंत पाटलांची एक सभा जी ठाकरे बंधूंच्या वेळी त्यांनी घेतली, त्या सभेमध्ये जयंत पाटलांचं एक भाषण थोडंसं गाजलं किंवा तेवढं एक झालं, मात्र तसं काही तिथे अस्तित्व बघायला मिळालं नाही. मुंबईत सध्या शेहेचाळीस जागांचे कल हाती येत आहेत त्यानुसारच आपण हे सगळं बोलतोय. मुंबईत काय वाटतं, भाजपची जी महत्वाकांक्षा होती किंवा जी इच्छा आहे भाजपची ती पूर्ण होऊ शकते असं वाटतं?
भारतीय जनता पक्षानं ज्या नियोजन पद म्हणजे नियोजन करून निवडणूक लढवली तर मला असं दिसतं एकूण खरं तर एक कल आहेत.
हम्म.
आपण हे सगळं जे विश्लेषण आहे ते खरं तर निकाल हाती आल्यानंतर करायला हवं, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीचं नियोजन भारतीय जनता पक्षाचं या सगळ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत दिसत होतं ते नियोजन, तशी तयारी ही ठाकरे बंधूंकडनं दिसत नव्हती.
हम्म. हे नंतर केलं पाहिजे. हम्म. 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 हम्म.
केवळ इमोशन आणि मराठी मुद्दा ह्या दोनच गोष्टींच्या वरती ठाकरे बंधूंची भाषणं, त्यांच्या पत्रकार परिषदा, एकूण सभा आपण जर बघितलं तर मराठीचा मुद्दा मराठीचा मुद्दा हा जरी अपील होणार असला तरी मराठीचा मुद्दा केवळ मराठी म्हणून ठाकरे बंधूंच्या मागं मराठी माणूस तीस बत्तीस टक्के मराठी माणूस मुंबईत आहे असं आपण म्हणतो, पण केवळ भावनेच्या आधारे मराठीचं अस्तित्व, मराठी माणसाचं अस्तित्व असं सांगत भावनेच्या आहारी मराठी माणूस मुंबईतला गेल्याचं या कलांवरून तर दिसत नाही आहे.
हम्म. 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 नक्की.
आधी खरं तर आपल्याला स्पष्टपणे कधी बोलता येईल, जेव्हा निकाल स्पष्ट होतील तेव्हा खरं तर याच्यावरती आपल्याला डिटेल बोलता येईल.
बरोबर आहे. सर, पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांना सरळ सरळ आमदार महेश लांडगेंनी अंगावर घेतलेलं दिसलं. ती इतकी म्हणजे त्यांची जी विधानं आपण पाहिली असतील त्यावरही तुम्ही अनेकदा विश्लेषण केलेलं आहे, ती सगळी जुगलबंदी होती किंवा तो खरा तर म्हणजे कुस्तीचा आखाडा झाल्यासारख्या मागचे काही दिवस गाजले, एवढी ती भाषणं किंवा ती वक्तव्य गाजली.
बरोबर.
आता पिंपरीमधली जी स्थिती दिसतीये, पिंपरीमध्ये भाजप पंधरा जागांवर आणि राष्ट्रवादी चौदा जागांवर, म्हणजे बऱ्यापैकी घासून टक्कर असणारे. पिंपरीकडे कसं पाहता, कारण बालेकिल्ला त्यांना हातात ठेवायचा आहे अजितदादांना आणि भाजपलाही सोडायचं नाहीये.
निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न सत्ता राखणं हा असेल आणि अजित पवारांचा प्रयत्न अगदी निका निवडणुका जाहीर झाल्यापासून असा होता की महापालिकेतली गेलेली सत्ता जी सत्तराला राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातातनं गेलेली होती ती सत्ता पुन्हा मिळवायचा प्रयत्न अजित पवारांनी सुरुवातीपासून केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कलांमध्ये सुद्धा अजित पवारांचा पुण्यापेक्षा पिंपरीमध्ये चांगलं हां म्हणजे कल पण त्या दृष्टीनं म्हणजे त्या दिशेनं दिसत आहेत, पण तरीसुद्धा पुण्याच्या तुलनेत राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवारांना पिंपरीमध्ये यश निश्चितपणे ते जास्त मिळेल.
जीव जास्त दिसला. हो हो. हम्म. हम्म.
ते सत्तेत येतील का तर ती शक्यता फारशी वाटत नाही आत्ता तरी.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र भारतीय जनता पक्षाला जे अपेक्षित होतं ते यश पिंपरीत मिळेल की नाही याबद्दल शंका निर्माण होते.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना ज्या अपेक्षित जागा होत्या त्या जागा मिळतील की नाही हे या कलांवरनं थोडीशी त्याबद्दल शंका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी मात्र अजित पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्या पक्षानं मात्र पिंपरीमध्ये बऱ्यापैकी अपेक्षाप्रमाणे कलांमध्ये तरी जागा त्यांच्या वाढलेल्या दिसत आहेत.
हम्म.
सर, पुण्यामध्ये पुण्याची जेव्हा निवडणूक जाहीर झाली त्यानंतर सगळ्यात जास्त जे चर्चेत आले ते प्रशांत जगताप आले, कारण की त्यांनी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेचं सगळीकडून कौतुक झालं. त्यांना अजित पवारांसोबत जायचं नव्हतं. त्यानंतर मग ते त्यांचा काँग्रेस प्रवेश झाला, त्यांनी काँग्रेसकडनं निवडणूक लढवली. मात्र आत्ता ते चारशे मतांनी पिछाडीवर असल्याची पण बातमी आहे.
नाही, मला असं वाटतं की कालच आपण त्यांच्याशी बोललो, त्यांचा एक आपण इंटरव्ह्यू केला, त्यांना विजयाबद्दल संपूर्ण वैयक्तिक स्वतःच्या नव्हे तर संपूर्ण पॅनलच्या विजयाबद्दल प्रचंड आत्मविश्वास होता.
हो हो. हम्म.
आणि मला असं वाटतं की ते पिछाडीवरच आहेत असं जरी सांगितलं जात असलं तर कदा पहिल्या टप्प्याचेच कल आहे, त्यामुळं लगेच ते प पराभूत होतील किंवा ते जिंकतील असं काही आपण आत्ता अंदाज बांधणं योग्य नाही, कारण अगदीच सुरुवात आहे.
पहिल्या टप्प्यातले कलेत. हम्म. योग्य नाही. बरोबर.
मुंबईतली एक खरं बातमी आहे, मुंबईमध्ये नवनाथ बन जे भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख आहेत ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत आणि ते आघाडीवर आहेत.
हो हो. हम्म.
मुंबईमधल्या बऱ्याच गोष्टी आता स्पष्ट होताना दिसत आहेत. शेहेचाळीस जरी आकडा म्हणजे शेहेचाळीस ठिकाणीच आता पहिल्या टप्प्यात जरी मतदान असलं तरी जवळजवळ शेहेचाळीसपैकी तीस ठिकाणी भारतीय जनता पक्ष महायुती शिवसेना आघाडीवरती आहे.
हम्म. भाजप आणि शिवसेना. हम्म. सर, जर असाच हा जर कल कंटिन्यू राहिला तर मला एक प्रश्न असा जाणवतो की जी शिवसेना, खरी शिवसेना जे आपण कायम बोलत आलो, विधानसभेलाही बोललो, लोकसभेलाही बोललो, महानगरपालिकेत पण शिंदे खरंच सिद्ध करतील का की खरी शिवसेना आमचीच आहे? हे कल सांग.
नाही, खरं सांगू का, अलीकडच्या काही निकालांवरून विशेषतः विधानसभेचा जो निकाल आला, आता महापालिकेचा जो निकाल आपण कल बघतोय, तर खरोखरच खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कोर्टामध्ये जो काय निकाल व्हायचा तो होईल, पण जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेच्या मतदानाच्या रूपानं जे काही गेल्या निवडणुकांमध्ये आपण बघतो आहे, नगरपालिका असतील किंवा विधानसभा असेल, आत्ताची महापालिका असतील, इथं खरोखरच शिवसेना शिंदेची जी आहे तीच खरी शिवसेना आहे हे या निकालांमधनं सिद्ध होते.
हम्म. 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 हम्म.
कारण मुंबईत ठाकरेंची अवस्था आपण बघतोय, फारच भीषण अवस्था झालेली दिसते आहे.
हम्म.
आणि एकूण काय तर प्रयत्नांचं सातत्य हे आपण eknath shindeचं मान्य करावं लागेल.
हम्म.
घरात बसून पक्ष चालत नाही असं जे काही eknath shinde म्हणतात ते प्रत्यक्षात आपण बघतो आहे.
हम्म.
दोन ठाकरे बंधू केवळ मराठीचा मुद्दा, मराठी माणसाचं अस्तित्व या दोन महत्त्वाच्या गोष्टी घेऊन लोकांच्या समोर आले, मात्र त्याला फारसा काही मुंबईकरांनी प्रतिसाद दिलाय असं सुरुवातीचे जे कल आहेत त्याच्यावरून तर बिलकुल वाटत नाही आहे.
हम्म. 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 सर, एकूण महाराष्ट्राचं चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलंय. अमरावतीमध्ये पण भाजप आघाडीवर दिसतंय, नऊ जागांवर, शिवसेना दोन, राष्ट्रवादी सहा, काँग्रेस सहा. शरद पवारांचं परत कुठेच तिथे कुठे खातं उघडताना दिसत नाही. एकूणच या सगळ्या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी बऱ्यापैकी पिछाडीवर होती किंवा त्या सक्रिय दिसलेच नाही कुठल्याच याच्यामध्ये.
मला असं वाटतं की शरद पवारांचं एकूण वयोमान, त्यांची एकूण तब्येत, त्यामुळे नगरपालिकांच्या निवडणुकापासूनच तुम्ही बघितलं असेल की शरद पवार फारसे ॲक्टिव्ह नाही आहेत, ते साहजिक आहे.
हम्म.
अर्थात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस तर तुम्ही बघितलं या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तर जवळपास दोन्ही महा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक झाल्यात आणि त्याचं नेतृत्व अजित पवारांकडे आहे, असंच एकूण चित्र आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ना सुप्रिया सुळे नाही त्यांचा इतर कोणता नेता, जयंत पाटलांपासून सगळे फारसं कोणी बोलताना दिसत नाही.
हम्म. दिसलं नाही.
पक्षाचे प्रमुख म्हणून ज्या पद्धतीनं बोलावं त्या पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादीच्या वतीनं ajit pawar बोलताना आपण बघतो आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा जो काही पक्ष आहे त्याचं अस्तित्व अत्यंत नगण्य आपल्याला निकालांमधनं सुद्धा आता बघायला मिळत आहे.
हम्म. सर, सोलापूरमधून पण भा भाजपा बावीस जागांवर आघाडीवर दिसते. सोलापूर खरं तर नगरपंचायतची निवडणूक होती, ती आपणही कव्हर केली, तुम्ही अनेकदा तिथं गेलात आणि सगळं ते चित्र बघितलं. बऱ्यापैकी ती टसवी तिथे टशन बघायला मिळाली होती शरद पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा. आता जरा पॉझिटिव्ह भाजपासाठीचं चित्र आहे, तिथले जे कोणी करते धरते त्यांच्यासाठी सुखवणारी बातमी आहे काही?
आणि अगदी खरं आहे. जशी मुंबई पिंपरी किंवा पुणे महापालिकेमध्ये राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसची अनेक वर्ष सत्ता होती, तसंच काँग सोलापूर शहर हा राष्ट्रवादी काँग्रेसचा खरं तर सुरुवातीपासून बालेकिल्ला होता.
हम्म. हम्म.
पण यावेळचं चित्र थोडं वेगळं दिसतंय. ती महापालिका पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येताना दिसते. अर्थात जे कल आहे त्याच्यावरती बोलतोय, पुढच्या तीन चार तासामध्ये अनेक गोष्टी ह्याच्यात बदल होऊ शकतात असं गृहीत धरून आपण बोलतो आहे.
हम्म.
पण आत्ताचे जे कल आहेत ते कल त्या दिशेनं जाताना दिसतात.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळं सोलापूर महापालिकेत सुद्धा भारतीय जनता पक्ष सत्तेत येऊ शकतो, आत्ताची तशी स्थिती आहे.
सर, आपण हे सगळं कलांबद्दल तर बोलतोच आहे, पण काल एकूण जी मतदानाची टक्केवारी आली ती खरं तर थोडीशी निराशजनक वाटली का? कारण कुठेच कुठल्याच प्रभाग कुठल्या शहरामध्ये म्हणावं तितक्या मतदानासाठी लोक बाहेर पडले नाही. राजकारणाला कंटाळलेत का, की आहे तेच स्वीकारायचंय किंवा आम्हाला काहीच फरक पडत नाही असं वाटतं का?
मला असं वाटतं की माध्यमांमध्ये काम करणारे आपण जे लोक आहोत, आपल्यामध्ये प्रचंड चर्चा असते.
हम्म.
आपल्याकडं चोवीस तासातले आपण पंधरा तास अठरा तास फक्त याच विषयावरती बोलत असतो.
हम्म.
सामान्य माणसाला इलेक्शनचं फार फार कौतुक नसतं.
हम्म.
यावेळी मात्र असं चित्र होतं की प्रचंड वातावरण होतं. आपण पुणे पिंपरीपुरतं जर बोलायचं झालं तर वातावरण खूप होतं आणि प्रचंड मतदान होईल, कारण वेगवेगळे पक्ष वेगवेगळे लढत आहेत, त्यामुळे मतदान प्रचंड होईल असं वाटत असताना पुण्यामध्ये किंवा पिंपरीमध्ये सुद्धा फारसं मतदान झालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फारसं म्हणजे गेल्या वेळी जे मतदान साधारण होतं तेवढंच मतदान झालेलं आहे, थोडंफार कमीच झाले मतदान.
हम्म. हम्म. हम्म.
पण महापालिकांच्या इलेक्शनमध्ये साधारण ज्या पद्धतीचं मतदान होतं त्याच पद्धतीचं मतदान यावेळी सुद्धा झालेलं आहे.
हम्म. बर.
आपल्यालाच वाटत होतं की प्रचंड उत्साह वाढेल, मतदान खूप होईल, पण प्रत्यक्षात दोन हजार सतरा साली दोन हजार बारा साली ज्या पद्धतीनं मतदान झालं थोड्याफार फरकानं त्याच प्रमाणातली तशीच टक्केवारी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सर, एकूण आता हे सगळं जे काही दिवसभराचं विश्लेषण आहे ते आपण बखर लाईव्हवर करणारच आहोत. वेळोवेळी जे updates येणार आहेत ते आपण आपल्या प्रेक्षकांना सांगणारच आहोत. पण मला वाटतं की तुर्तास या लाईव्हमध्ये आपण इथे थांबूयात. पुन्हा एक पंधरा मिनिटांनी आम्ही नवीन आकडेवारीसह आणि नवीन अपडेटसह तुमच्यासोबत येणार आहोत. बखर लाईव्हच्या स्टुडिओमधनं अनेक राजकीय विश्लेषक पण दुपारनंतर आम्हाला जॉईन होणार आहेत. एकूणच या महाराष्ट्राचं चित्र काय, महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र काय, निकालांचं विश्लेषण करण्यासाठी अनेक मान्यवर बखर लाईव्हमध्ये असणार आहेत. त्यामुळे BAKHARLive बघत राहा. आम्ही दर पंधरा मिनिटांनी तुमच्यासमोर अपडेट जे असतील ते देणार आहोत. माझे दोन सहकारी पुण्यातून फील्डवर आहेत, ते देखील पुण्यातली वेळोवेळी ज्या updates आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे BAKHARLive बघत राहा. तुर्तास तरी या लाईव्हमध्ये.